आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.
गायक शंकर महादेवन यांनी कुटुंबासह बजावला मतदानाचा अधिकार. प्रसिद्ध गायक शंकर महादेवन यांनी मतदानाचा अधिकार बजावला आहे. शंकर महादेवन यांनी वाशीमधील गोल्ड क्रेस्ट शाळेत कुटुंबासह मतदान केले आहे. शंकर महादेवन यांनी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात बाहेर पडून मतदान करण्याचे आवाहन केले आहे. स्वच्छ, सुंदर आणि पारदर्शक राज्य घडवण्यासाठी नागरिकांनी न विसरता मतदान करावे, शंकर महादेवन यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
मुंबईकर राहणार मी आणि मी माझा शहरबद्दल मला खूप गर्व आहे. मी हेच सांगणार की अजून 3-4 तास आहे, तुम्ही सगळं या, घरून निघा आणि वोट करा, कारण हे तुमचा हक्क आहे आणि तुमचा लीडर तुम्ही चुना, जो आपल्या शहराला प्रोग्रेस, काय प्रोग्रेसला काय म्हणतात, प्रगती प्रगती करशील. हा, तर all the very best. Thank you.